अरे
का बदमाशी उघडकीला आली म्हणून आश्चर्य वाटलं?
बदमाशी?
बघ, तो तुला बाबा म्हणतोय.
अगं
हा तुझा मुलगा हे कळलं मला. सारंगने सांगितलंय मीनाक्षीला.
सारंगने सांगितलं? काय नालायक माणूस आहे.
मीही तेच म्हणतीये. मी तुझ्यावर विश्वास टाकला आणि तू गळा कापलास माझा. आता बायको तरी का लपवतोयस?
अगं पण विश्व,
बोलव तिला बाहेर. हा,
हे बघ श्यामल, तुझा गैरसमज झालेला आहे.
फसवणारा प्रत्येक मनुष्य असंच म्हणत असतो.
अगं पण तुला मी
तू एवढा ढोंगी असेल असं वाटलं नव्हतं मला.
अगं ढोंगीपणा काय त्याच्यात? अगं तू माझं ऐकून तर घे. हे मूल मला तिथं पायरीवर ठेवलेलं सापडलं, ते माझं नाहीये.
वाटेल त्या गोष्टी रचून सांगू नको, समजलं ना? तुझ्यावर विश्वास टाकायला मी काय एवढी मूर्ख नाहीये.
अरे पण अगं पण तू माझं ऐकून तर घे. बापरे, भलतीच भडकलेली दिसते. तू इकडे इकडे इकडे. अरे बरं एक काम कर, तू चहा घे, म्हणजे तुला बरं वाटेल. घे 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 चहा घे, चहा घे. काय चहा घे? हसा तुम्ही, हसा. तुमचं काय जात हसायला? आमच्या तोंडाला चहाची काळोखीपासून ती निघून गेली. तुम्ही हसा, तुमच्यामुळे झालंय सगळं. ऐकून घेतलं पाहिजे ना गप्प. काय साखर कमी पडली वाटतं. बरं झालं, नाही तर तोंडाला मुंग्या आल्या असत्या आतापर्यंत.
आले मप्पी बाबा, तो आहे कुठे? नाही ललाची नाही बाबा, नाही ललाची. अरे काकाने बघ चहानी आंघोळ केली. बघ बघ बघ, त्याला शिकव बघ आंघोळ कशी करायची. नाही बाबा नाही, ललाची नाही. हे बघ तुझ्या मी काय आणलं. बा बा बा
बॉ बॉ बॉ. तुला काय अक्कल आहे काय?
का काय झालं?
हे माझं मूल असं तू मीनाक्षीला का सांगितलं?
मी मी मीनाक्षीला सांगितलं. तुला कसं कळलं?
मीनाक्षीला तुला कसं कळलं? अरे ती आता मला बाहेर करून गेली.
काय मीनाक्षी फायर करून गेली तिला?
अरे मीनाक्षी नाही, श्यामला माझ्या तोंडावर चहा फेकून गेली.
मी श्यामला काय तरी मी मीनाक्षीला सांगितलं होतं सांगू नकोस म्हणून.
तुला काय वाटलं मी चहा आंघोळ केली?
चावट आहे मी. ए मानव माझा मानव बघ.
लाथ घालतो तुझ्या बायकांना सांगू नको म्हणजे ती मुद्दाम सांगते तुला माहित नाही.
श्यामला, ए श्यामला.
काय डॅडी,
काय डॅडी, तू वेळच्या वेळी कामं करायला कधी शिकणार आहेस?
कशाबद्दल म्हणताय?
तुम्हा लोकांना जर सांगितलेल्या गोष्टी लक्षात राहत नसतील तर एक स्मरणवही घेऊन ठेवा. दोन दिवस झाले हा टीव्ही बिघडलाय. काय केलंस तू?
आज करते फोन.
आज नाही, आत्ता. आज संध्याकाळपर्यंत हा टीव्ही दुरुस्त झालाच पाहिजे.
उद्या तो टीव्ही पोहोचला पाहिजे रे. हॅलो, हा सुमार अँड कंपनी.
हा, ते मिस्टर ठारकर आहेत का? I mean Watharkar आहेत का तिथं?
किती बरं वाटलं तुझा न रागावलेला आवाज ऐकून. श्यामला, त्या दिवशी
शटअप, फालतू गोष्टी बोलू नका. तुमच्या दुकानात नेलेला टीव्ही बिघडलाय. तुम्ही अजून किती गोष्टींमध्ये फसवणूक करणार आहात?
आम्ही केव्हाही तयार आहोत दुरुस्ती करायला. मनाची, टीव्हीची.
आज संध्याकाळपर्यंत टीव्ही दुरुस्त झाला पाहिजे. डॅडींची ऑर्डर आहे तशी.
करंट अजून चालू आहे. टीव्ही तर दुरुस्त करतोच आहे, आणखी काय काय दुरुस्त करायचंय?
फक्त टीव्ही.
बापरे, टीव्ही काय? मला वाटलं काही संबंध बिघडले असते तर ते पण दुरुस्त करायचे.
ते दुरुस्तीच्या पलीकडे गेलेत. टीव्ही लवकर दुरुस्त करा. डॅडी पार्टी होऊन यायच्या आत तो दुरुस्त झाला पाहिजे.
नाही ते तर करतोच आहे ना मी, पण एक्झॅक्टली काय झालंय टीव्हीला? या
आवाज येत नाही, चित्रही स्थिर राहत नाहीये.
प्रेम पण स्थिर राहत नाही, हे तर काय यंत्रच आहे ना.
प्रेम स्थिर व्हायला एकमेकांबद्दल विश्वास असावा लागतो,
हा, पण विश्वास हा स्क्रू प्रमाणे घट्ट असावा लागतो. उगाच जराशा धक्क्याने सैल होता का म्हणून.
पण काही गोष्टी विश्वासात घेऊन सांगाव्या लागतात.
पण त्या सांगायला गेलं तर लोक तोंडावर चहा फेकून मारतात. अगं तुला फसवून मला काय मिळणार आहे? हा, हे बघ, मी तुझ्या गळ्या शपथ सांगतो, तुझ्याशिवाय दुसरी कुठलीही मुलगी माझ्या आयुष्यात आली नाही आणि कधी येणारही नाही.
इतकं रामायण घडल्यावर मला सांगतोस?
पण मी त्या दिवशी तुला सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्यावर तुझा विश्वासच बसला नाही. मी आणि सारंग आम्ही दोघे अनाथासारखेच वाढलो. अनाथपणाच्या यातना काय असतात त्याची पूर्णपणे कल्पना आहे आम्हाला. त्यामुळे दारात ठेवलेल्या मुलाच्याही वाट्याला तो अनाथपणा येऊ नये म्हणून आम्ही सांभाळला त्याला.
खरंच मी उतावळेपणानं उगाचच गैरसमज करून घेतला. सॉरी.
तो गैरसमज आता काढून घे आणि
गैरसमज ओठांमुळे नाही, कानांमुळे झाला. पाहिजे तर कान धर.
<laughs> कान हे धरण्यासाठी नसतात, कुजबुजण्यासाठी असतात.
अरे इकडे टीव्ही कशी, टीव्ही कशी, टीव्ही.
नको त्यावेळेला एंट्री घ्यायची सवय झाली त्या कलिंगडाला.
My God. T V, daddy, daddy,
T V? हा टीव्ही टीव्ही. अरे वा, रिपेअर झाला वाटतो टीव्ही.
daddy, अहो
मरतय तिच्या.
हम्म.
हा कोणता मिशावाला?
काय
अरे जोराने बोल ना, जोराने बोल. हा मेकॅनिक होता का होता कुणास ठाऊक.
हे तुझ्या आईला. आणि बापाला सांगायची केशराच्या लागवडीची माहिती.
हम्म
काय करायचं? आधी काश्मीरला जायचं. कुठे जायचं?
काश्मीर.
जा काश्मीरला जा, जा जा जा.
काश्मीर.
आ आणि दोन गाड्या भरून, दोन गाड्या म्हणजे आगीन गाड्या बरं का, माती आणायची आणि गावाजवळच्या डोंगराच्या पायथ्याशी पसरायची. हा, आणि रोप पण काश्मीरहून आणायची बरं का. हा, माती वाईच वली करायची. वली करायची म्हणजे पाण्यानं बरं का, नाही तर तुम्हाला वाटेल मग हिमालयासनं चार आगीन गाड्या भरून बर्फ आणायचा. रोपासनी नाही टाकायचा तर डोंगरावर टाकायचा. कशासाठी विचारा, कशासाठी?
कशासाठी?
यायला खरंच विचारते मामा. रोपासनी वाटलं पाहिजे, केशराच्या रोपासनी वाटलं पाहिजे की आपण काश्मीर मध्ये आहोत. टकल्याला जाम लागलेली दिसते, काय करावं काय कळत नाही.
अरे वा, क्रीडांगण.
घामट्या काढला.
काय लोकल संगीत.
आता ऐका, पाळणा पाळणा.
किती वेळ अशी खाजवाल हो, खाजवाल हो, खाजवाल हो दाढी.
हं. हा? आ.
जा खुशाल झोपा, डडिंग डिंग डिंग, जा खुशाल झोपा डॅडी. ओय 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 ओय, अंधार दाटला भवती, किर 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 किर, अंधार दाटला भवती, दारूची चढली सुस्ती. निव नाव निव नाव निव नाव निव नाव नाव निव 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 नाव, निद्रेस्तव डोळे झो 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 झुरती. थकलेली थकले थक थकले गादीवर टाका जाऊन तुमची बॉडी. जा खुशाल झोपा डॅडी, जा खुशाल झोपा. आता रात्रीचे किती वाजले? खूप वाजलेत. संपूर्ण रामायण मधले कुंभकर्ण कोचावर आडवे तिडवे पडून मोठमोठ्याने घोरत असल्यामुळे आजचे कार्यक्रम इथंच संपवण्यात येत आहेत. आपली पुन्हा भेट त्यांची पूर्णपणे उतरल्यानंतर. नमस्ते.